वर्षावास कालावधीमध्ये बुद्ध धम्म आणि संघाचे अनुस्मरण करत असताना सातत्याने आपण तथागतांचा उपदेश ऐकत असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने प्रारंभी बुद्धत्वाचा जो अर्थ भगवंतांनी तथागतांनी स्पष्ट केला, धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताच्या रूपामध्ये आपण तो ऐकत असतो. बुद्धत्वाचा अर्थ भगवान सम्यक संबुद्धांनी जो विशद केला, पंचवर्गीय भिक्खूंच्या विचारण्यानुसार बुद्धत्वाचे ज्ञान प्राप्त केले, त्याचे वर्णन भगवान सम्यक संबुद्धांनी केले. भगवंतांनी म्हटले, भिक्खूंनो, जेव्हा बोधिपाक्षीय धर्माचा मी अवलंब केला, हे बोधिपाक्षीय धर्म 37 प्रकारचे आहेत, ज्यामध्ये 4 स्मृतिप्रस्थान, 4 सम्यक प्रधान, 4 रिद्धिपाल, पंचबल, पंच इंद्रिये, सप्तबोधांग आणि आर्य अष्टांगिक मार्ग यांचा समावेश होतो. बुद्धत्वाचा जो अर्थ भगवंतांनी स्पष्ट केला तो अत्यंत सरळ, साध्या आणि सोप्या भाषेत, जगाच्या पाठीवर कोणीही सामान्य माणूस सुद्धा यातून बुद्धत्वाला सहजपणे जाणू शकतो. बुद्धत्वाची महानता, बुद्धत्वाची श्रेष्ठता ही कोणीही मनुष्य सहजपणे जाणून घेऊ शकतो. भगवंतांनी जे ज्ञान प्राप्त केले, जे बुद्धत्वाचे ज्ञान आहे, त्याचे वर्णन करताना म्हटले, भिक्खूंनो, प्रबंजितांनी मनुष्याने जीवनाचे दोन अंत, जीवनाचे जे दोन टोक आहेत ते त्यागले पाहिजे, ते सोडून दिले पाहिजे. भौतिक सुखामध्ये रममाण होणे हे केवळ दुःखाचे कारण आहे आणि पंडितजनांनी त्याला हीन मार्ग असे म्हटले आहे. त्याचबरोबर कायेमध्ये, शरीरामध्ये क्लेश उत्पन्न करणे हे सुद्धा दुःख उत्पन्न करणारे आहे. पंडितजनांनी, विद्वानांनी त्याला हीन मार्ग असे म्हटले आहे. जो प्रत्यक्ष भगवान सम्यक संबुद्धांनी अनुभव केला बुद्धत्व प्राप्तीच्या मार्गामध्ये, त्याचे वर्णन केले. बुद्धत्वाचा जो अनुभव आहे तो आपण जाणू शकतो. पूर्वी राजपुत्र असताना सिद्धार्थांनी महाराजा शुद्धोधनाच्या नियोजनानुसार अनेक प्रकारचे भौतिक सुख पाहिले. जरी सिद्धार्थ त्यामध्ये रमले नाही, वर्षा ऋतूमध्ये वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अत्यंत शोभनीय आणि रमणीय असे राजवाडे सिद्धार्थाकरिता महाराजा शुद्धोधनांनी तयार केलेले होते, ज्यामध्ये सर्वच प्रकारच्या भौतिक सुविधा होत्या, ज्यामध्ये मनोरंजक अशा अनेक गोष्टी महाराजा शुद्धोधनांनी सिद्धार्थाकरिता त्या ठिकाणी उपलब्ध केल्या होत्या, जेणेकरून सिद्धार्थाने गृहत्याग करू नये आणि सिद्धार्थाने गृहस्थाश्रमीच राहावे. सिद्धार्थाने त्याचा उपभोग घेतला नाही, एक क्षण सुद्धा सिद्धार्थ त्यामध्ये रमले नाही. परंतु त्या भौतिक साधन सामग्रीचा त्यांना उपयोगही झाला नाही आणि ते दुःखाचेच कारण आहे असे त्यांनी त्यावेळेला सुद्धा अनुभवले. पुढे महाभिनिष्क्रमणानंतर सिद्धार्थांनी वेगवेगळ्या आश्रमात कठोर आणि कठोर, अत्यंत कठोर तपश्चर्या केली आणि आपण पाहिले ज्यामध्ये त्यांनी अगदी अन्नत्याग सुद्धा केला, शरीराला विश्रांती देण्याचे सुद्धा त्यांनी अनेक अनेक दिवसपर्यंत टाळले, ज्यामुळे शरीर पूर्णतः कृश झाले, अस्थिपंजर झाले. या अशा प्रकारच्या तपश्चर्येमुळे शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्लेश उत्पन्न होत होते आणि सिद्धार्थांनी त्यावेळेला एका नाच गाणे करणाऱ्या मंडळीचा संवाद ऐकला, जे तेथून जवळूनच जात होते, ज्यामध्ये जी नर्तकी असणारी स्त्री होती, वीणावादक असणाऱ्या पुरुषाला असे म्हणाली की वीणेचा तार तू कधी कधी अधिक जास्त कसत असतो, टाईट करत असतो, ज्यामुळे मध्येच वीणेचा तार तुटतो आणि श्रोत्यांच्या मनोरंजनाचा खोळंबा होतो, किंवा कधी कधी वीणेचा तार तू सैल सोडतो, ज्यामुळे वीणेतून येणारा स्वर हा मधुर नसतो, गोड नसतो आणि त्यामुळे श्रोत्यांचे योग्य असे मनोरंजन होत नाही. त्याकरिता वीणेचा तार तू तेवढाच ठेवला पाहिजे, तेवढाच कसला पाहिजे की तो तुटणार नाही आणि त्यातून स्वर सुद्धा मधुर निघेल. तो संवाद सिद्धार्थाच्या कानावर पडला आणि सिद्धार्थाने स्वतःबद्दल चिंतन केले की आपल्या या शरीराचे वीणेच्या तारेप्रमाणे झाले, पूर्वी राजपुत्र असताना सैल सुटलेल्या वीणेच्या तारेप्रमाणे भौतिक साधनसामग्रीमध्ये, भौतिक सुखसुविधांमध्ये आपले आयुष्य गेले. महाभिनिष्क्रमण केल्यानंतर ही जी कठोर तपश्चर्या आपण धारण केली, त्यामुळे जसा वीणेचा तार केव्हाही तुटू शकतो, त्यामुळे या शरीराचा कोणत्याही क्षणी मृत्यू होऊ शकतो. आणि असे झाले तर मग मात्र आपणाला जो मार्ग शोधावायचा आहे, जे ज्ञान प्राप्त करावायचे आहे, ते आपणाला प्राप्त करता येणार नाही, तो मार्ग आपणाला हस्तगत करता येणार नाही. आणि त्यावेळेला त्यांनी मध्यम मार्गाची निवड केली. तेव्हा भगवान म्हणाले, भिक्खूंनो, जीवनाच्या या दोन्ही अंताचा त्याग करून मी मध्यम मार्गाचा अवलंब केला. काय आहे बरे मध्यम मार्ग? मध्यम मार्ग म्हणजे दुसरे तिसरे काही नसून तो आर्य अष्टांगिक मार्ग आहे. ज्या आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी यांचा समावेश होतो. या श्रेष्ठ अशा 8 अंगांनी युक्त असलेल्या मार्गाला भगवंतांनी मध्यम मार्ग असे म्हटले. मध्यम मार्गाचा अवलंब करूनच बुद्धत्वाच्या दिशेने वाटचाल केली आणि त्यावेळेला बोधिपाक्षीय धर्माचा आधार होता. सुजाताने दिलेली खीर सेवन केल्यानंतर सिद्धार्थाच्या चित्तामध्ये, शरीरामध्ये जी ऊर्जा उत्पन्न झाली, त्या ऊर्जेच्या साहाय्याने या बोधिपाक्षीय धर्माचा अवलंब करत करत मध्यम मार्गाच्या साहाय्याने, मध्यम मार्गाचा अवलंब करत करत बोधिपाक्षीय धर्माच्या साहाय्याने एका आठवड्यातच महाबोधी वृक्षाखाली अधिष्ठान धारण केल्यापासून एका आठवड्यातच वैशाखी पौर्णिमेच्या रात्रीला तिसऱ्या प्रहरी सिद्धार्थांनी सम्यक संबोधीचे ज्ञान प्राप्त केले, जे बुद्धत्वाचे ज्ञान होते. पंचवर्गीय भिक्खूंना भगवंतांनी असे वर्णन करून सांगितले की भिक्खूंनो, हा मध्यम मार्गच दिशा दर्शविणारा आहे. हा मध्यम मार्गच सर्व प्रकारच्या दुःखावर मात करण्याकरिता बल देणारा आहे. हा मध्यम मार्गच मनुष्याला सर्व सुखाची अनुभूती देणारा आहे. तेव्हा भिक्खूंनो, या मध्यम मार्गाचा अवलंब करत असताना जी श्रेष्ठ सत्य माझ्या दृष्टीस पडली, दृष्टी म्हणजे ही मांसचक्षूची दृष्टी नाही, हाडामासाची दृष्टी नाही, तर ती आंतरिक दृष्टी, ज्याला सिद्धांत किंवा सैद्धांतिक दृष्टी असं म्हटलेलं आहे, वैचारिक दृष्टी. भिक्खूंनो, ही दृष्टी उत्पन्न झाली, ही दृष्टी उत्पन्न झाली की दुःख हे सर्वश्रेष्ठ सत्य आहे.
दुःख हे सर्वश्रेष्ठ सत्य याकरिता आहे की हे दुःख सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे आणि म्हणून ते सर्वश्रेष्ठ आहे. भगवंतांनी या श्रेष्ठ सत्याला जाणल्यानंतर हे दुःख काय आहे, हे दुःख कसे आहे, दुःख म्हणजे काय, भगवंतांनी ते जाणले. सिद्धार्थांनी हे जाणत असताना बुद्धत्वाच्या ज्ञानमार्गामध्ये या सत्याचे वर्णन केले. दुःख जातिपि दुःखा, जरापि दुःखा, व्याधिपि दुःखो, मरणंपि दुःखं, अप्पियेहि संपयोगो दुःखो, पियेहि विप्पयोगो दुःखो, यं पिच्छं न लभति तंपि दुःखं, संखित्तेन पंचुपादानस्कंधा दुःखा. भगवंतांनी दुःखाची व्याख्या केली, दुःखाचा अर्थ सांगितला. जन्मजातच हे दुःख आहे. हा जन्मच दुःख भोगण्यासाठी होतो, परंतु हे दुःख आहे म्हणून जन्मभर दुःख भोगण्यापेक्षा त्या दुःखातून मुक्त झाले पाहिजे आणि त्यासाठी मनुष्याने प्रयत्न केले पाहिजे. हे दुःख आहे, हे सत्य आहे, त्याचा स्वीकार करून या जन्मानंतर आलेलं म्हातारपण हे दुःख आहे, वृद्धत्व हे दुःख आहे. वृद्धत्वाची व्याख्या भगवंतांनी केली. डोक्याचे केस पिकणे, गळून पडणे हे वृद्धत्व आहे. मुखातील दात गळून पडणे हे वृद्धत्व आहे. डोळ्याची दृष्टी जाणे हे वृद्धत्व आले. कानाला बहिरेपण येणे हे वृद्धत्व आहे. चेहऱ्यावर आणि संपूर्ण शरीरावर सुरकुत्या येणे, चामडी गळून पडणे हे वृद्धत्व आहे. मान वाकडी होणे वृद्धत्व आहे. छाती वाकडी होणे वृद्धत्व आहे. पाठ वाकडी होणे, कंबर वाकडी होणे, पोट वाकडे होणे हे वृद्धत्व आहे. पाय वाकडे होणे, पायाचे बोट वाकडे होणे, हाताचे बोट वाकडे होणे हे वृद्धत्व आहे. भगवंतांनी वर्णन केले, भिक्खूंनो हे दुःख आहे. जरापि दुःखा, जरा म्हणजे वृद्धत्व, म्हातारपण. वृद्धत्व हे दुःख आहे आणि हे दुःख सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे. जगाच्या पाठीवर कोणत्याही देशात, कोणत्याही प्रांतात राहणाऱ्या माणसाकरिता हे दुःखच आहे. माणूस धनवान असो की निर्धन असो, दोघांच्या करिता सुद्धा हे दुःखच आहे. अथवा माणूस मध्यम असो, त्याच्याकरिता सुद्धा हे दुःखच आहे आणि हे सत्य आहे. माणूस कोणत्याही वयात असो, कोणत्याही अवस्थेत असो, हे दुःखच आहे आणि हे दुःख श्रेष्ठ सत्य आहे, कारण ते सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे.
सिद्धार्थांनी बुद्धत्व प्राप्त केले त्याआधी सुद्धा दुःख तेच होते, वृद्धत्वाची व्याख्या तीच होती, परंतु त्यापूर्वी कोणी ते जाणले नव्हते. पुब्बे अननस्सुतेसु धम्मेसु, पूर्वी अनुश्रुत होता हा धम्म, म्हणजे कोणीही ऐकलेला नव्हता. जर कोणी ऐकलाच नाही तर अर्थात कोणी त्याला सांगितलेले नाही. हा पूर्वी अनुश्रुत असलेला धम्म म्हणजे पूर्वी सुद्धा हे दुःख होते. सिद्धार्थांनी बुद्धत्वाचे ज्ञान प्राप्त केले त्याही काळामध्ये दुःख हे होते आणि असेच होते. त्यानंतर कालपर्यंत दुःख हेच आहे आणि तेच होते. आजपासून आजही दुःख तेच आहे आणि यानंतर ही सृष्टी अस्तित्वात असेपर्यंत या सृष्टीमध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसासाठी दुःख तेच राहणार आहे आणि म्हणून ते सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे. वृद्धत्वाचा आनंद कोणालाही होत नाही. डोक्याचे केस गळून पडण्याने कोणीही आनंदित होत नाही. मुखातील दात गळून पडण्याने कोणीही आनंदित होत नाही. डोळ्याची दृष्टी जाण्याने, कानाला बहिरेपण येण्याने कोणीही आनंदित होत नाही. चेहऱ्यावर किंवा संपूर्ण त्वचेवर सुरकिता येण्याने, मांस लोंबकळण्याने कोणालाही आनंद होत नाही. मान वाकडी होण्याने, छाती वाकडी होण्याने, पाठ वाकडी होण्याने, पोट वाकडे होण्याने कोणालाही आनंद होत नाही. कंबर वाकडी होण्याने, पाय वाकडे होण्याने, पायाचे आणि हाताचे बोट वाकडे होण्याने कुणालाही आनंद होत नाही. आणि म्हणून हे दुःख श्रेष्ठ असे सत्य आहे, ते सर्वांच्या करिता समानार्थी आहे. भिक्खूंना भगवान म्हणाले, भिक्खूंनो, हे सत्य आहे. व्याधी दुःख, आजारपण हे दुःख आहे. मनुष्य कितीही धनवान असो, तो एक ना एक दिवस आजारी पडणार आहे आणि आजारपण हे कुणालाही आनंददायी ठरलेले नाही, तर आजारपण हे सुद्धा दुःख आहे. आजारपण कोणत्या स्वरूपातील? डोक्याचे रोग, डोळ्याचे रोग, कानाचे रोग, मुखाचे रोग, नाकाचे रोग, गळ्याचे रोग, छातीचे रोग, पोटाचे रोग, कमरेचे रोग, पायाचे रोग, हाताचे रोग, तळपायाचे रोग, असे अनेक प्रकारच्या व्याधी या शरीरामध्ये आहेत आणि त्यातून कोणाचीही सुटका नाही. माणूस सौंदर्यवान असो, धनवान असो, जगाच्या पाठीवर कोणत्याही प्रांतामध्ये, कोणत्याही देशामध्ये राहणारा असो, कोणत्याही अवस्थेत असो, कोणत्याही वयात असो, कोणत्याही स्थळी राहणारा असो, व्याधी हे दुःख सर्वांच्या करिता आहे आणि ते समान आहे. ते सार्वकालिक आहे, सार्वजनिक आहे आणि सार्वत्रिक आहे. आणि म्हणून भिक्खूंनो, हे सत्य आहे आणि ते श्रेष्ठ सत्य आहे. साधारण सत्य नसून ते श्रेष्ठ सत्य आहे, कारण ते सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सर्वकालिक आहे. भगवंतांनी भिक्खूंना म्हटले की भिक्खूंनो, व्याधी हे दुःख आहे, मरणंपि दुःख, मृत्यू हे दुःख आहे. मग मनुष्य सौंदर्यवान असो, धनवान असो, निर्धन असो, कुरूप असो, शिक्षित असो, अशिक्षित असो, कोणत्याही प्रांतामध्ये देशामध्ये राहणारा असो, कोणत्याही कुळात जन्माला आलेला असो, कोणत्याही वयात असो आणि कोणत्याही अवस्थेत असो, मृत्यू म्हटलं की मनुष्य हा त्यामुळे दुःखी होतो. कुणालाही असे वाटत नाही की मला मृत्यू यावा आणि मृत्यूमुळे मला आनंद होतो. कुणालाही असे वाटत नाही की मृत्यू हा आनंददायी आहे. आणि म्हणून भिक्खूंनो, मृत्यू हे दुःख आहे. मृत्यू हे दुःख आहे हे सर्वांच्या करिता आहे, सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे. उत्पन्न होणाऱ्या सर्वच्या सर्व सत्वरूपांच्या करिता ते समानार्थी आहे. आणि म्हणून भिक्खूंनो, हे श्रेष्ठ सत्य आहे. या सत्याचा बोधिसत्वाला, सिद्धार्थाला आविष्कार झाला आणि तेच बुद्धत्वाचे ज्ञान ठरले. केवळ एवढेच नाही, यम पिच्छं न लभति तंपि दुःखं. भगवान म्हणाले, भिक्खूंनो, मनुष्य हा कोणत्याही अवस्थेत असो, कोणत्याही प्रांतात देशात राहणारा असो, धनवान असो, सौंदर्यवान असो, निर्धन असो अथवा कुरूप असो, कोणत्याही कुळात जन्माला आलेला असो, मनुष्याच्या मनात जेव्हा इच्छा उत्पन्न होते आणि ती इच्छा जर पूर्ण होत नाही तर मनुष्याकरिता हे दुःख आहे. यम पिच्छं न लभति तंपि दुःख. आणि हे दुःख सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे आणि म्हणून ते श्रेष्ठ आहे. सिद्धार्थाने बुद्धत्व प्राप्त केले त्याही पूर्वी मनुष्याचा स्वभाव तोच होता. यामुळे मनुष्यामध्ये दुःख उत्पन्न होत होते. मनात इच्छा उत्पन्न झाली आणि ती जर पूर्ण होत नाही तर मनुष्य हा दुःखी होतो. तो त्यापूर्वी सुद्धा होत होता. सिद्धार्थाने बुद्धत्वाचे ज्ञान प्राप्त केले त्या काळातही मनुष्याची मानसिकता तीच होती, मनुष्याचा स्वभाव तोच होता. कालपर्यंत मनुष्याचा स्वभाव तोच आहे आणि आजही मनुष्याचा स्वभाव तोच आहे. ही सृष्टी अस्तित्वात असेपर्यंत मनुष्य जन्माला येतील त्या प्रत्येक मनुष्याचा स्वभाव मात्र हाच असेल. मनात इच्छा उत्पन्न झाली आणि ती जर पूर्ण झाली नाही तर मात्र तो दुःखी होतो. आणि म्हणून हे सत्य सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे. या अर्थाने भिक्खूंनो हे श्रेष्ठ आहे. हे सत्य श्रेष्ठ आहे. श्रेष्ठ आहे याचा अर्थ ते चांगले नाही, श्रेष्ठ आहे याचा अर्थ ते आनंददायी नाही. ते श्रेष्ठ यामुळे आहे की ते सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे आणि सार्वकालिक आहे.
भगवंतांनी भिक्खूंना म्हटले, भिक्खूंनो, यम पिच्छं न लभति तंपि दुःख. मनात इच्छा उत्पन्न होण्याने मनुष्य हा दुःखी होतोच. अगदी जन्माला आलेल्या लेकरापासून मरणासन्न अवस्थेत असलेल्या एखाद्या अगदी जर्जर झालेल्या वृद्ध मनुष्याकरिता तेथपर्यंत सर्वांच्या करिता त्याचा अर्थ समान आहे. निर्धन असणाऱ्यांच्या करिता, धनवान असणाऱ्यांच्या करिता, सौंदर्यवान असणाऱ्यांच्या करिता, कुरूप असणाऱ्यांच्या करिता, एखादे अत्यंत बालवयात असलेले बालक, एका आठवड्याचे असलेले बालक, जर त्याला तुम्ही उन्हात ठेवाल तर उन्हाचे चटके त्याला नको असतात. त्याला असे वाटू लागते की मला सावलीत न्यावे आणि उन्हातच ठेवल्यामुळे त्याच्या मनाच्या विरुद्ध होते आणि ते आक्रोश करू लागते. एखादे आठवड्याभराचे बालक, त्याला जर थंडीमध्ये तुम्ही ठेवलात आणि त्याला थंडी झोंबत असेल, थंडीमुळे त्याला त्रास होत असेल, तर त्याला असे वाटते की मला या थंडीतून काढावे आणि गरमीत टाकावे. जरी तो बोलू शकत नसेल तरी त्याच्या चित्तामध्ये मात्र हीच भावना उत्पन्न होते की थंडी नको, थंडी नको, थंडी नको, आणि म्हणून ते आक्रोश करू लागते, रडू लागते. अगदी भूक लागल्यानंतर आठवड्याभराचे बालक जरी असेल तरी मात्र ते आक्रोश करत असते, रडत असते. त्याच्या मनात असे उत्पन्न होते की मला आता जो आहार आहे तो आहार पाहिजे आणि तो जर मिळत नाही तर मात्र तो बालक आक्रोश करू लागतो, रडू लागतो. वृद्धावस्थेत असलेल्या, अगदी जर्जर असलेल्या, क्षीण झालेल्या, मरणासन्न अवस्थेत असलेल्या व्यक्तीला आता दृष्टीस पडते की हा माझा मृत्यू आहे. परंतु त्याला जर असे वाटले की मला मृत्यू नको आणि त्यामुळे तो दुःखी होतो. तो दुःखी झाला तरी सुद्धा मृत्यू मात्र येणारच आहे आणि तो येतोच, तो अटळ आहे. हे सत्य आहे. हे सत्य आहे की अगदी जर्जर असलेल्या, जीर्ण अवस्थेत असलेल्या, मरणासन्न अवस्थेत असलेल्या व्यक्तीला, वृद्ध व्यक्तीला असे वाटू लागले की मला मृत्यू नको, मला मृत्यू नको, मला मृत्यू नको, त्याच्या मनात जरी उत्पन्न झाले तरी मात्र त्याच्या मनासारखे होत नाही. मृत्यू हा येतोच आणि त्यामुळे तो दुःखी होतो. भगवंतांनी म्हटले, भिक्खूंनो, यंपिच्छं न लभति तंपि दुःख. मनात इच्छा उत्पन्न होणे हे दुःख आहे आणि त्याची पूर्तता न होणे हे सुद्धा दुःख आहे. मग मनात इच्छा उत्पन्न झाली आणि ती पूर्तता झाली नाही म्हणून केवळ दुःख आणि दुःखच भोगत राहावे का?
तर भगवंतांनी त्यावर उपाय सुद्धा सांगितला. हे दुःख जरी आहे, हे श्रेष्ठ सत्य आहे, हे दुःख जरी आहे तरी सत्य म्हणून त्याचा स्वीकार करा. भगवंतांनी त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही सांगितला, त्याचा स्वीकार करण्याचा मार्ग सांगितला, त्यावर मात करण्याचा मार्गही भगवंतांनी सांगितला. क्रमशः पुढे पुढे आपण ते जाणून घेणार आहोत. यं पिच्छं न लभति तंपि दुःख. मनात इच्छा उत्पन्न व्हावी आणि ती पूर्ण होऊ नये हे सुद्धा दुःख आहे आणि हे श्रेष्ठ सत्य आहे. भगवंतांनी त्यापुढे वर्णन केले, संक्षिप्तेन पंचोपादानस्कंधा दुःखा. संक्षेपात भिक्खूंनो, दुःख आहे तरी काय? जे दुःख सर्वांच्या करिता समान आहे, जे दुःख सार्वत्रिक आहे, सार्वजनिक आहे, सार्वकालिक आहे. संक्षेपात भिक्खूंनो, जे पाच उपादान स्कंद आहेत ते खरे दुःख आहे. तेथे खऱ्या अर्थाने दुःख उत्पन्न होते. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. रूपाच्या कारणाने उत्पन्न होणाऱ्या संवेदना, वेदना, त्यातून त्याला दिलेली संज्ञा, त्या संज्ञेतून उत्पन्न झालेले विज्ञान, जाणीव आणि त्यातून मनुष्याच्या मनावर प्रभावित ठरलेला संस्कार, हे उपादान आहे. रूपाप्रमाणे शब्द, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. शब्दाच्या कारणाने उत्पन्न झालेल्या संवेदना, त्या संवेदनांना दिली गेलेली संज्ञा, त्यातून उत्पन्न झालेला संस्कार आणि विज्ञानाच्या रूपात त्यातून झालेली जाणीव, हे दुःखच आहे. रूप सौंदर्यवान असले तरी ते माणसाला आकर्षित करणारे आहे आणि माणूस आकर्षित झाला की त्याचा पाठलाग करू लागतो की मला हे हवे आहे, मला हे हवे आहे, मी ते मिळविणार. आणि त्याचा पाठलाग करत असताना माणूस हा वेगवेगळ्या चुकीच्या मार्गाने सुद्धा जात असतो. ते रूप त्याला हस्तगत झाले नाही तर मग मात्र तो पश्चाताप करतो, तो आक्रोश करतो, तो दुःखी होतो. ते रूप मिळवत असताना, त्या रूपाला प्राप्त करत असताना वेगवेगळ्या चुकीच्या मार्गाचा अवलंब केल्यामुळे सुद्धा त्याचे प्रायश्चित त्याला भोगावे लागते, त्याचे विपाक त्याला भोगावे लागतात. डोळ्याला दिसणारे रूप माणसाला आकर्षित करते आणि ते सुद्धा दुःखाचे कारणच आहे. डोळ्याला दिसलेले रूप कुरूप असेल, जर ते सुंदर नसेल तर मनुष्य त्याची घृणा करतो, त्याचा तिरस्कार करतो, त्याबद्दल ईर्ष्या बाळगतो आणि ईर्ष्या, तिरस्कार, घृणा हे माणसाला अशांत करणारे आहे आणि ही अशांती म्हणजेच दुःख आहे.
ही अशांती म्हणजेच दुःख आहे. दुःखी असलेला मनुष्य छोट्या छोटे कार्य सुद्धा पूर्णत्वास नेऊ देत नाही. आणि जो सत्याचा स्वीकार करतो, जो मनुष्य सत्य जाणतो आणि त्या सत्याचा मार्ग म्हणून अवलंब करतो, तर असा मनुष्य मनाने अत्यंत बलवान होतो आणि मोठ्यात मोठे कार्य सहजपणे तो पूर्णत्वास नेऊ शकतो. दुःख.